नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? या बघा, आज माझ्या बकऱ्या इकडून अशा आल्यात. आणि हे जे वरती टोक दिसतंय ना, आता इथे सगळी जाळी आहे म्हणून काय एवढं दिसणार नाही स्पष्ट. त्याला आमच्याकडे टेंबा म्हणतात या जागेला. आणि इकडून या बकऱ्या माझ्या वरती गेल्यात, या बघा. आणि वरती तुम्हाला दाखवते, ही पूर्वीची पायवाट आहे. पूर्वी बऱ्याच जणांची गुरं होती तर ती इकडून जायची. आता गुरं नाहीत म्हणून इकडं सगळी जाळी वाढलेली आहे. हे बघा. हे बघा, हा टेंब्याचा वरती जाण्याचा रस्ता आहे. आणि हे झाड बघा, तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल, ही फुलं दिसत आहेत ना, याला घाणेरी म्हणतात. ही बघा, आणि ही बघा त्याची फळं. ही फळं पिकल्यावरती गोड लागतात. आता ही कच्ची आहेत थोडी, पिकलेली काय काय सुकून गेलेत. ही बघा, त्याच्यावरती आता फळं धरलेत, फुलं कमी आहेत. आणि हे झाड बघा, ही बघा, ही याची फुलं. हे बघा. आणि इथं पण ते झाड आहे घाणेरीचं. ही बघा, ही त्याची फळं आहेत आणि ही फुलं आहेत, ज्याचा आम्ही लहान असताना बिना दोऱ्याचा गजरा विणायचो. तो तुम्हाला कसा विणायचो तो नक्की मी दाखवणार आज तुम्हाला. आता मी फुलं शोधते, कारण आता थोडी फुलं कमी कमी आहेत, फळं धरलेत भरपूर. ही बघा, आता मी फुलं शोधते त्या झाडाची. मला जेवढी भेटतील त्याचा मी तुम्हाला गजरा विणून दाखवणार आहे. ही फळं आहेत बघा. ही बघा, इथे थोडी फुलं, हे फळ आहे बघा, त्याचं एक पिकलेलं भेटलं, पडलं खाली. ही बघा फुलं.
ही फळं धरलीत आणि फळं आणि फुलं बकऱ्या खातात माझ्या. ही बघा, आणि ही फळं याची पिकल्यानंतर गोड लागतात. हे घे परी, धर. ही बघा, या आवडीनं खातात. हे डुकरांनी केलेले पराक्रम आहेत. हे बघा, असं विस्कटलेलं आहे, माती काढलेली. ही बघा, थोडी फुलं भेटलेत. मंडळी, ही घाणेरीची फुलं मी आता घरी घेऊन आले. ही बघा, मी त्याचा तुम्हाला गजरा विणून दाखवते बिनदोऱ्याचा. ही जी लहान लहान फुलं दिसत आहेत ती अशी काढून घ्यायची. या घाणेरीला आमच्या बोलीभाषेत काही जण गंधारी सुद्धा म्हणतात. अशी ही जी दिसत आहेत ही लहान लहान फुलं अशी काढून घ्यायची आणि नंतर मग त्याचा गजरा विणायचा. आम्ही लहान असताना ना त्याचा गजरा विणायचो, त्याचा एक वेगळाच आनंद असायचा. तर तोच तुम्हाला मी बिना दोऱ्याचा गजरा आज विणून दाखवते. ही अशी फुलं काढून घ्यायची आणि मग गजरा आपण विणायला घेऊया. ही बरीच फुलं भेटलेत मला. थंडी जरा आहे म्हणून मी उन्हाला बसले. ही आता अशी सगळी मी फुलं काढून घेते. कोमेजलेली फुलं ती काढून बाजूला ठेवूया. घाणेरीची फुलं. तर हे बघा, ही अशी लहान फुलं असतात आणि यांचे हे पाठीमागचा जो देठ असतो ना, तो ह्या लहान असा जो होल दिसतोय बघा, त्याच्यात घालायची. आणि हे बघा, असा हा गजरा विणत जायचा. नंतर तो मी तुम्हाला मोठा हा करून दाखवते. आता लहान लहानच विणून घेते. लहानपणी हा आमच्यासाठी एक खेळ पण असायचा, आनंद पण असायचा, छान वाटायचं. पण ते लहानपणीचे दिवस आठवतात आता. ती लहानपणी ती मजा होती ती वेगळीच असायची. आत्ताची सगळीजणं मोबाईलमध्ये असतात आणि आम्ही त्यावेळी हे असे काहीतरी पराक्रम करत असायचो. असा गजरा, ह्याला दोऱ्याची सुद्धा गरज नाही, म्हणून बिन दोऱ्याचा हा गजरा. सहज येतो गजरा. असा हा एवढा माझा गजरा विणून झालेला आहे. आणि फुलं भरपूर आहे माझ्याकडे, लहान लहान आहेत फुलं. ना गजरा बघा एवढाच विणलाय मी, अजून खूप मोठा होईल हा बघा. कसा वाटतोय हा बिना दोऱ्याचा, म्हणजेच आमच्या बोली भाषेत आपण म्हटलं तर बिन दोऱ्याचा गजरा. बघा, चला अजून विणते थोडा. बघा, माझ्या बाजूला बबडी पण बसली, त्याला पण थंडी लागते. बबडी, बबडी इकडे बघ. हा बघा, केसात मारते बघा. बघा, बिना दोऱ्याचा गजरा कसा वाटतोय. बघा, अजून फुलं आहेत थोडीशी अजून. तर तुम्हाला हा बिना दोऱ्याचा गजरा कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.